माघारी जाईल. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या डोक्यातला आणखीन गैरसमज काढून टाका. तुम्हाला योग्य संधी आली, तुम्ही त्या संधीचं सोनं करा, मराठ्यांच्या मनात जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका. हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाही. देव आणखीन दुसऱ्या दिवशी उपोषणाचा दिवस आहे, तुम्हाला शब्द देतो, आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका, मराठ्याला वेठीस धरून त्याचं वाटोळं करू नका. तुमच्या हातात संधी आहे, संधीचं सोनं करा आणि याला द्या. तुम्हाला वाटत मी हानीन मारीन. तुमच्या म्हणण्याप्रमाणे आज दुसरा दिवस उपोषणाचा. सरकारनं आणि विशेष करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. ती अंमलबजावणी त्यांनी करावी, कारण उपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होतं. आज दुसऱ्या दिवसापासूनच ते सुरू झाले, कारण अगोदरच 2 दिवसापासूनचा प्रवास आणि 2 दिवसापासूनचं उपोषी असणं, त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो. त्यामुळे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सरकारला आमचं सांगणं आहे, मागण्याची अंमलबजावणी तात्काळ करा. गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या, त्यांचा अपमान करू नका. आम्ही तुमचे काही मंत्री म्हणते आम्ही एकाचं काढून एकाला देऊ शकत नाही, आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाही. तुम्ही गैरसमज पसरू नका Maharashtra त. आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय, त्यांचं काढून घेणं म्हणजे काय? ओबीसीला उदाहरणार्थ 32% आरक्षण आहे, त्यांच्यातलं 20% आम्ही काढून घेणं, मग त्याला काढून घेणं म्हणतात, आणि त्यांना 10% ठेवणं याला काढून घेणं म्हणते. मंत्री संभ्रम निर्माण करते. आम्ही 32% ओबीसी आरक्षणातलं 20% मराठ्याला काढून द्या ओबीसीचं असं म्हणत नाही. 10% ओबीसी आरक्षण 32% ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही. आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात आहेत, आम्ही ओबीसीतच आहेत. मराठा आणि कुणबी हा एकच आहे. हे आमचं म्हणणं आहे. हे सरकारनं समजून घ्या, संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा. तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीतचा. पोरांना माझी सगळ्या विनंती आहे, तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंगमध्ये लावा. पोलिसांना कोण बोंबल तरी कशाला, पत्रकार परिषद चालली तरी बोंबलतय, तो तेवढ्यालाच आलेला का फक्त? काय करायचं काय नाही करायचं हे असले पक्षाने पाठवलेले असते ते, यांना काय देणं घेणं नाही, काय सांगितलंय काय करायचं. माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही, फक्त तिथं जाऊन आरडायचं. यांनी कवा mumbai बघितलेली नसती, हे असले पक्षाचे चमचे असते ते, आणि असल्या चमचे अवलादीमुळं आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचण येते. कारण यांना कधी समाज बाप नाही वाटला, यांना नेतेच बाप वाटले हमेशा. म्हणून आमच्यासारख्या 7 करोड गरीब मराठ्यांचं वाटोळं झालं. आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे, आरक्षण द्यायचं नाही. ज्या ज्या स्पॉटवर पोरं असतील त्यांना विनंती आहे, संयम धरा, वाट बघू आपण, शांत राहा, आपण वाट बघू. रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा, माझी विनंती आहे तुम्हाला. आता सगळ्या mumbai त मराठे झाले, काय mumbai त त्यांनी बघून येऊ नाही का? ते काय वाईट करणार नाही, शब्द आहे माझा. आणि पोरांना सांगणं आहे, अजिबात वाईट करायचं नाही. आता सगळ्या mumbai त मराठी पसरले, फक्त वाहनं सुरक्षित लावा, पोरांना माझं सांगणं आहे. मला वाटतं त्या बीपीटी का काहीतरी मस्जिद बंदर जवळ तिथलं एक ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला लावा. इथून 3च किलोमीटर ते ग्राउंड आहे. त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून आहे शिवडीला, 2-4 किलोमीटर वर आहे इथून, पायी येऊ शकता, जाऊ शकता, रेल्वेनं येऊ शकता, तिथं लावा. ए शेड ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला, तिथं पण लावा. तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना, तुम्ही जरी आझाद मैदानाला आले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडं तिकडं फिरून आले, तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडीपाशी जाऊन जेवण करता येईल, पाणी पिता येईल. पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडीत झोपता येईल. म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या, तुमच्या गाड्या पार्किंगला लावा. आणि इथून वाशीचं मैदान जास्तीत जास्त 20-22 किलोमीटरवर आहे फक्त, तिथं काही गाड्या लावा. आणि रेल्वेनं 5 रुपये घेते आझाद मैदानाला यायला.
आझाद मैदानावर तुम्ही एक 2-3 मिनिटात चलत येता. त्यामुळं काही जणांनी तिकडं वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं सगळं व्यवस्थित होत आहे. काय काय केलं? ॲम्ब्युलन्स आहे का नाही पुढं? तुमच्या पाठीमागे आहे ना ॲम्ब्युलन्स तिथं पुढं उचलून न्या ना. ड्रायव्हर जा रे, डॉक्टर आहेत ना, डॉक्टर जा तिकडे. आपले डॉक्टर आणले का? आपले डॉक्टर घरी झोपले काय? गेले का? जा लवकर, डॉक्टर यायला लागले रे बरोबर. आपण बरं का काय ॲम्ब्युलन्स सांगा आणायला सांगितलं होतं ना? हा, कुठे येतं मग? आली का? ते एका जागेवर दोन चार ॲम्ब्युलन्स लावून ठेवा, तिकडे करेल आपल्या आताच लावून ठेवून म्हणा, म्हणजे तिथंच तपासता येईल. आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो, तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडं मार्केटला गाड्या लावा आणि पायी या, शांततेत आंदोलन पार पाडून जिंकायचंय, समजून घ्या. गोंधळ घालणाराचा काय उद्देश आहे मला नाही माहित, पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांततेत ठेवा. सध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते, देतेत का नाही, यांची काय इच्छा आहे. संयमानं शांततेनं राहा सगळे, माझी विनंती. आता कुठं कुठं आहे? काय कारण आहे? काय म्हणते ते कारण? मग आता ते देणं तर काम आहे ना. बीएमसीचा कोण असतो इथं? आयुक्त असतो का इकडं? मग आयुक्ताचं काम आहे ना, पोरं वैतागले बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या. आणखी कुठं बीएमसी महानगरपालिका एकच असेल, सीएसटी. बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्यायला मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे.
पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं. तुम्हाला वाटत असेल मी नोकरीला आहे, मला कोणी काही करीत नाही, पण चांगल्या चांगल्याला जिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही. कधी ना कधी ना काही बदल होत असतो, त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे. त्याचं नाव फक्त लिहून ठेवा, बीएमसीचा आयुक्त कोण आहे. आपल्याला कामाला 10 वर्षांना 20 वर्षांना रिटायर झाल्यावर का होईना, मुख्यमंत्र्याचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं, बाथरूम बंद केले, दुकानं बंद केले. त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेल्या आहे आणि आणखी कुठं जमले, सीएसटी पैसे जमलेल्या पोरांना विनंती, होऊ दे हाल, बघू किती दिवस आपल्या हाल करतात. तुम्ही आपला आझाद मैदानाला या, तिथं शांतता ठेवा. पोलिसांनाही सांगतो, पोरांना डवचू नका, विनाकारण त्रास देऊ नका, कारण पोरं तुमच्याच सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी, जेवण म्हणजे का तुमच्या पदरचे नाही. तुम्ही हॉटेल बंद करायला लावले, बाथरूम बंद करायला लावले, म्हणून ते पोरं वैतागले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं, मला तर काय माहित नाही. मग जर तुम्ही मराठी कदराव म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्याची असेल तर Maharashtra तल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या, तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्याच्या पोराला mumbai त आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय. पोरांचं रात्रीपासून पाणी बंद केलंय, हॉटेल बंद करायचं सांगितलं आंध्रातून, बाथरूम बंद करायला सांगितले, म्हणजे लवकर मराठा समाज कदरन आणि माघारी जाईल. मुख्यमंत्री साहेब तुमच्या डोक्यातला आणखीन गैरसमज काढून टाका. तुम्हाला योग्य संधी आली, तुम्ही त्या संधीचं सोनं करा, मराठ्यांच्या मनात जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका. हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाही. देव आणखीन दुसऱ्या दिवशी उपोषणाचा दिवस आहे, तुम्हाला शब्द देतो, आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका, मराठ्यांना वेठीस धरून त्याचं वाटोळं करू नका. तुमच्या हातात संधी आहे, संधीचं सोनं करा आणि याला द्या. तुम्हाला वाटत मी हानीन मारेन, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तो असेल. तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे. amitshah साहेबाला पण आणि मोदी साहेबाला पण अडचण येणार आहे. ह्यो पण शब्द ध्यानात ठेवा, डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे.
आज amitshah mumbai त आहे, amitshah mumbai त आहे आणि
काय म्हणले?
amitshah mumbai त आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्यासोबत.
त्यांच्यासोबत फिरते पण तुमच्याशी चर्चा करत नाही.
हा, मग आता आम्ही शांततेचा मार्गाने चालणार आहे आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर वेदनेवर मीठ चोळणारा माणूस आहे. त्याला लोकांचं जितकं वाटोळं होईल तितकं तो बघणारा माणूस आहे. हो ना, त्यांच्या संग हिंडल, सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत त्या कोण केंद्रीय मंत्री आला Delhi वर त्यांच्यासोबत हिंडल. मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाहीये लक्ष द्यायला. मग यालाच म्हणते Maharashtra देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा, पोलिसाला लाठीचार्ज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत, मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत, मग देवदेवता नाही दिसत त्यांना. वातावरण फक्त दूषित करायचं हे त्यांचं काम आहे, हे त्यांचं काम आहे देवेंद्र फडणवीसांचं. बघू, पोरांनी शांत राहा. इकडे आझाद मैदानाकडे या, तिकडचा त्या बीएमसीचा सीएसटीचा रस्ता मोकळा करा, आझाद मैदानाकडे आणि गाड्या सुरक्षित लावा. धन्यवाद.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.